नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विशाल पाटलांना प्रत्येक वेळी भाषणाला उभं राहिल्यानंतर पहिल्यांदा आजोबांचं नाव काढायला लागतं. वसंतदादांचा नातू. 2019 साली विशाल पाटलांचा 1.5 लाख मतांनी पराभव झाला. मग आता काय पराभवाची हॅट्रिक करायची होती का तुम्हाला तिकीट मागून? वसंतदादांचं नाव खरोखर आज आभाळ एवढं मोठं आहे की ते नाव कुणीही त्यांचे घरचे नाही, कुणीही ते संपवू शकणार नाही, एवढं मोठं वसंतदादांचं नाव आहे. त्यामुळं कुठलेही भावनिक आव्हान तुम्ही कुठेही जाऊन करू नका की वसंतदादांचं मी नातू आहे, मला मतदान करा आणि मला निवडून द्या. त्याच पद्धतीनं आज आपले विद्यमान खासदार असतील, खरं तर मला हे बोलायचं नव्हतं, पण ह्या खानापूरच्या गावचे सुपुत्र आदरणीय नाना असतील, ज्या संपतराव नानांनी जे सहकाराचं मंदिर नागेवाडीला उभा केलं, त्या सहकार्यात मंदिर बदनाम करण्याचं काम ह्या विद्यमान खासदारांनी केलं. लोकसभेमध्ये 10 वर्षात एकही प्रश्न न मांडणारा म्हणजे आपले विद्यमान खासदार. नापास खासदार म्हणून परवा यांचा दुसरा नंबर आला महाराष्ट्रामध्ये. पहिला नंबर आला प्रीतम मुंडे यांचा, बीडचे ज्या खासदार होते, आणि दुसरा नंबर आपल्या सांगली जिल्ह्याचा आला. जिल्ह्यातले नापास खासदार म्हणून संजय काकांचा उल्लेख करण्यात आला. जिल्ह्याचे खासदार म्हणजे सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. गेली 10 वर्ष झालं एअरपोर्टचं गाजर दाखवण्यात आलं, ड्रायपोर्टचं दाखवण्यात आलं, लॉजिस्टिक पार्कचं दाखवण्यात आलं. आपल्या खानापूरला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं झालं पाहिजे, ही एक पहिल्यापासून मागणी आहे. हे कसल्याही परिस्थिती मी आज तुम्हाला देवापुढे उभा राहिलेलो आहे. या आम्ही दुसरी गोष्ट लाल मातीत खेळलेलं पहिलवान आहे, त्यामुळं छक्क्या पंजातलं आम्हाला जास्त काही जमत नाही, खोटं बोलायला जमत नाही. जर महाराष्ट्रात भारतातील सगळ्यात मोठी तालीम मी जर विट्यामध्ये आणून उभा करू शकत असलो तर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला हे 100% माझ्या कारकिर्दीमध्ये पूर्ण होणार. महाविकास आघाडीने एका शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास दाखवलाय तो खरोखर विश्वास दाखवल्यानंतर यांच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे. कारण माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला हरवण्यासाठी उद्या परवा दिवशी देशाचे गृहमंत्री विट्यामध्ये येऊन सभा घेणार आहेत. इथंच माझा विजय झाला असं मला वाटतंय. आणि माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी 2 तारखेला येणाऱ्या तासगाव शहरामध्ये आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा 2 तारखेला सकाळी आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांची सभा 2 तारखेला संध्याकाळी सांगली शहरामध्ये आहे. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे. अपक्ष तुम्ही लढताय, पाकिट चिन्हावर तुम्ही लढताय, बीजेपीचं पाकिट घेऊन पाकिट चिन्हावर तुम्ही लढताय आणि मला अपक्ष बी भाजपची बीटी टीम म्हणताय. आज विशाल पाटील असतील, विशाल पाटलांना प्रत्येक वेळी भाषणाला उभं राहिल्यानंतर पहिल्यांदा आजोबांचं नाव काढायला लागतं. वसंतदादांचा नातू, मराठवाड्यात जावा, विदर्भात जावा, कुठेही वसंतदादांचं नाव घेतलं तर ते आजही आदराने घेतलं जातं. आणि ह्यांना आज भाषणाला उभं राहिल्यानंतर पहिल्यांदा मी वसंतदादांचा नातू आहे, मला जनता खासदार बनवेल. तुमचं कर्तृत्व काय हे सांगितलं पाहिजे जनतेपुढे. तुम्ही आतापर्यंत काय गोष्टी जिल्ह्यासाठी केल्या. वसंतदादा सहकारी साखर कारखान्यावरचं नाव तिथनं जात असताना, तिथे एका कंपनीचं नाव येत असताना त्यावेळेस आजोबांच्या नावाची ह्यांना काळजी झाली नाही. वसंतदादा दूध संघावरचं नाव, वसंत बाजारवरचं नाव, ही नावं अनेक नावं त्या ठिकाणाहून हटवण्यात आली आणि तिथं कंपनीची नावं लावण्यात आली. त्यावेळेस तुम्हाला आजोबांची कुठली प्रकारची काळजी निर्माण झाली नाही. 2014 साली आपण बघितलं, प्रतीक पाटील जे विशाल पाटलांचे मोठे भाऊ आहेत, केंद्रीय मंत्री असताना मला वाटतं 2-2.5 लाख मतांनी पराभव झाला. 2019 साली विशाल पाटलांचा 1.5 लाख मतांनी पराभव झाला. मग आता काय पराभवाची हॅट्रिक करायची होती का तुम्हाला तिकीट मागून? म्हणजे जे राहिलं सुरलं, जे वसंतदादांचं नाव तुमच्या कुटुंबांकडून आहे, आमच्या मनामध्ये ते सदैव राहणार आहे, तुमच्या मनामध्ये सदैव राहणार आहे, पण तुमच्या कुटुंबियांच्या वतीनं ते पूर्ण संपवायचा प्रयत्न होता का तुमचा? हे त्यांचा जो आरोप आहे की काही विशिष्ट पक्ष, विशिष्ट नेते आमच्या घराणं संपवायचा प्रयत्न करतायत, पण खरं तर ते प्रयत्न तुम्ही स्वतः घरच्यांनी प्रयत्न करून ते नाव संपवण्याचा प्रयत्न केलाय. पण वसंतदादांचं नाव खरोखर आज आभाळ एवढं मोठं आहे की ते नाव कुणीही त्यांचे घरचे नाही, कुणीही ते संपवू शकणार नाही, एवढं मोठं वसंतदादांचं नाव आहे. त्यामुळं कुठलेही भावनिक आव्हान तुम्ही कुठेही जाऊन करू नका की वसंतदादांचा मी नातू आहे, मला मतदान करा आणि मला निवडून द्या. गेल्या 4, 4.5, 5 वर्षात तुम्ही एकदाही ह्या खानापूरमध्ये आले असतील किंवा खानापूर तालुक्यामध्ये कुठल्या गावात गेले असतील मला माहित नाही. त्याच पद्धतीनं आज आपले विद्यमान खासदार असतील, खरं तर मला हे बोलायचं नव्हतं, पण ह्या खानापूरच्या गावचे सुपुत्र आदरणीय नाना असतील, ज्या संपतराव नानाने जे सहकाराचं मंदिर नागेवाडीला उभा केलं, त्या सहकार्यात मंदिर बदनाम करण्याचं काम ह्या विद्यमान खासदारांनी केलं. लोकसभेमध्ये 10 वर्षात एकही प्रश्न न मांडणारा म्हणजे आपले विद्यमान खासदार. सरकारनं तुमच्या खिशात पैसे दिलेत, वर्षाला 5 कोटी रुपयाचा निधी गव्हर्नमेंट प्रत्येक खासदाराला देतं, पण दिलेले पैसे जर खर्च न करणारे असे नापास खासदार म्हणून परवा ह्यांचा दुसरा नंबर आला महाराष्ट्रामध्ये. पहिला नंबर आला प्रीतम मुंडे ताईंचा, बीडच्या ज्या खासदार होते, आणि दुसरा नंबर आपल्या सांगली जिल्ह्याचा आला. म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्याचं नाव कुठल्या का कारणानं होईना पण आपलं नाव सांगली जिल्ह्याचं होते. शेवटी बदनामी का होते पण आपल्या सांगली जिल्ह्याची महाराष्ट्रामध्ये बदनामी होते. जिल्ह्यातले नापास खासदार म्हणून संजय काकांचा उल्लेख करण्यात आला. काकांनी जी आतापर्यंतची कारकिर्दी आहे, आता मी त्याविषयी जास्त काही बोलणार नाही, पण सहकार असेल किंवा खाजगी जीवनामध्ये असेल, जमिनी असतील, बिलं असतील किंवा अनेक प्रकारचे असतील. म्हणजे मी आज सकाळीच विट्यातल्या भाषणामध्ये सांगितलं, जिल्ह्याचे खासदार म्हणजे सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. ते जे पाहिजे ते मलाच पाहिजे, जे पाहिजे ते मलाच मिळालं पाहिजे. मला खरं तर आज त्यांनी डिवचायला नाही पाहिजे होतं. आता हे इथनं पुढं असंच चालू राहणार आणि शेवटपर्यंत 4 तारखेपर्यंत हे असं चालणार माझं. आणि 4 तारखेला निकालातनच त्यांना सर्वांनी आपण दाखवून द्यायचं की जिल्ह्याचा खरा खासदार कोण आहे. खरं तर मी गेल्या वर्ष दीड वर्षापासून एक इच्छुक उमेदवार म्हणून जिल्ह्यामध्ये सगळीकडे संपर्क ठेवून होतो. आता ह्या 2 महिन्यामध्ये माझं महाविकास आघाडीचं निश्चित झालं, पण त्याच्यापूर्वी 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्रातला एकमेव इच्छुक उमेदवार मी होतो की माझ्या जाहीरनामा मी माझी जिल्ह्याविषयी जी ध्येय धोरणं आहेत ती मी जाहीरनाम्याच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेली आहेत. मग त्यामध्ये गाव तिथं व्यायामशाळा झाली पाहिजे, गाव तिथं ग्रंथालय झालं पाहिजे, गाव तिथं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र उभं राहिलं पाहिजे. आज जत तालुक्याची जर परिस्थिती बघितली तर जत तालुक्यामध्ये 110 गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. आटपाडी तालुक्याची तीच परिस्थिती आहे, कवठेमहांकाळ तालुक्याची तीच परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या सिंचन योजना अपुऱ्या राहिलेल्या आहेत, जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पाणी पोहोचलं पाहिजे, हा माझ्या पुढचा मोठा आव्हान असणार आहे आणि ते मी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणार. मग आपल्याला गेली 10 वर्ष झालं एअरपोर्टचं गाजर दाखवण्यात आलं, ड्रायपोर्टचं दाखवण्यात आलं, लॉजिस्टिक पार्कचं दाखवण्यात आलं. खरं तर कोल्हापूर म्हणजे विमानतळ हे लहानपणापासून आम्ही ऐकतोय, बघतोय. खरं तर 1980 साली पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, यशवंतराव चव्हाण यांची विमानं ह्या कोल्हापूरच्या विमानतळावरून टेकऑफ झालेली आहेत, लँड झालेली आहेत. पण ती मागच्या 30-40 वर्षात का चालू झालं नाही, कशामुळे बंद पडलं? लोकप्रतिनिधींचा अभाव असल्यामुळे ती बंद पडली का? त्या खोलात मी जास्त जाणार नाही, पण येणाऱ्या माझ्या कारकिर्दीमध्ये ते पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार. आज आपण सांगली जिल्हा जर बघितला, आपला सांगली जिल्ह्यामध्ये आहे, सातारा जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे, कोल्हापूर जिल्ह्याला एअरपोर्ट आहे, इकडे बेळगाव जिल्हा असेल, विजापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्याच्या पाचही बाजूला 5 जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्येच काय अडचण आहे? हे सांगली जिल्ह्यानंच काय घोडं मारलंय आपल्या की आपल्या इथलं एअरपोर्ट चालू असणारं बंद पडलं. त्याच्यासाठी पाठपुरावा करणार. आपल्या खानापूरला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं पाहिजे, ही एक पहिल्यापासून मागणी आहे. हे कसल्याही परिस्थितीत मी आज तुम्हाला देवापुढे उभा राहिलेलो आहे. या आम्ही दुसरी गोष्ट लाल मातीत खेळलेलो पहिलवान आहे, त्यामुळं छक्क्या पंजातलं आम्हाला जास्त काही जमत नाही, खोटं बोलायला जमत नाही. जर महाराष्ट्रात भारतातील सगळ्यात मोठी तालीम जर विट्यामध्ये आणून उभा करू शकत असलो तर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला हे 100% माझ्या कारकिर्दीमध्ये पूर्ण होणार. त्याचप्रमाणे आता उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर ह्यांनी सांगितलं, विशाल पाटलांनी सांगितलं की खरी लढत आहे ती संजय पाटील आणि माझ्यामध्येच आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा आमच्या तोडीचा नाही, ते आमच्या बरोबरीचं नाही. आणि खरंच मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, तुमच्या दोघांच्यातच काय होणार आहे ते होणार आहे. तुम्ही माझ्या जोडीतच नाही, तुम्ही माझ्या बरोबरीचं नाही. जी बिलं बुडवायची कामं केली आज, शेतकऱ्यांच्या मानगुटीवर पाय द्यायचं जे काम केले ते तुम्ही दोघांनी केलेलं आहे. विशाल पाटलांनी अजून दुधाची बिलं दिलेली नाहीत, 2014 सालची ऊसाची बिलं दिलेली नाहीत. म्हणजे आज 2014 आणि 2024 हे शेतकऱ्याची बिलाची दामदुप्पट झाली असेल. त्यामुळं तुमची आणि माझी बराबरी होऊ शकत नाही. तुम्ही माझ्या कितीतरी पटीने पाठीमागं आहात, मी तुमच्या 10 पटीने पुढे आहे. कुठल्याही एका शेतकऱ्याला त्रास देण्याचं किंवा त्याच्या जेवणात विष कालवण्याचं काम मी केलं नाही, ती तुम्ही दोघांनी केले. त्यामुळे तुमच्या दोघांच्यातच खरी स्पर्धा आहे आणि मी सगळं तुमच्या कितीतरी पटीने पुढे आहे, मला तुम्हाला सांगायचंय. आणि आज खरोखर जो महाविकास आघाडीने एक विश्वास दाखवलाय माझ्यावर, महाविकास आघाडीने एका शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास दाखवलाय तो खरोखर विश्वास दाखवल्यानंतर यांच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे. कारण माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला हरवण्यासाठी उद्या परवा दिवशी देशाचे गृहमंत्री विट्यामध्ये येऊन सभा घेणार आहेत. इथंच माझा विजय झाला असं मला वाटतंय. त्यानंतर देशाचे गृहमंत्री विट्याचे कुस्ती मैदान आहे अष्टमीचं, त्या कुस्ती मैदानामध्ये भेट देणार आहेत. केलेले खरोखर गृहमंत्री चांगलंच आहे, लाल मातीचे त्यांना आशीर्वाद मिळतील, पण कुठली तरी माझ्याबरोबर ईर्ष्या करायची म्हणून तिथं जाऊ नका. कुस्तीच्या मैदानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते आशीर्वाद लाल मातीचे मिळणारच आहेत, पण माझ्यासारख्याच्या पाठीमागं किती लागावं हे खरोखर आज आपण देशाच्या गृहमंत्र्याच्या सभेच्या माध्यमातून आपल्याला कळेल. आणि माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी 2 तारखेला येणाऱ्या तासगाव शहरामध्ये आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा 2 तारखेला सकाळी आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांची सभा 2 तारखेला संध्याकाळी सांगली शहरामध्ये आहे. म्हणजे हा खरोखर महाविकास आघाडीने एक संदेश दिलेला आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. खरोखर मला आज सांगताना अभिमान वाटतोय, आनंद होतोय की येणाऱ्या 4 तारखेला, 7 तारखेला जे माझं मशालीचे चिन्ह आहे, नशीब पण माझं कसं आहे बघा, 1 नंबरला नाव माझं आलंय, मशालीच्या पुढचं बटन दाबून तुम्ही मला 1 नंबरने विजय करणार, हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. त्याच पद्धतीने 4 तारखेला जो निकाल लागेल तो देवाच्या आशीर्वादानं मला सगळ्यात जास्त मतदार जे बंधूंवर जो विश्वास आहे तेवढाच माझा ह्या देवावर सुद्धा विश्वास आहे. कारण या देवाच्या आशीर्वादानं मी आज सांगली लोकसभेचा नुसता खासदार होणार आहे, पण महाराष्ट्रातला माझ्या क्षेत्रातला 2 वेळा मुख्यमंत्री मी ह्या देवाच्या आशीर्वादानं झालोय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मी खासदार होणार त्यात कुठलीही शंका नाही. तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला मशाली पुढचं बटन दाबून प्रचंड मताने मला विजय करताल एवढीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.